ए आई, आज काय स्पेशल बनवतेस?
आज स्पेशल सुरमई. सुरमईचा दोन प्रकार करणार, एक फ्राय करणार आणि एक त्याचं सार करणार आहे मालवणी पद्धतीत. ठीक आहे, त्यासाठी मी आधी मिरची ठेवलेली 10 ते 15 मिनटं ती भिजत ठेवली, ते मस्त भिजले. आणि अर्धवळ खोबरं घेतलं आहे किसलेलं, 4 ते 5 लसूण पाकळ्यात, याला तिरफळ म्हणतात, ते 2 घेतलेत, पाव चमच्यापेक्षा पण कमी बडीशेप आहे आणि 1 टीस्पून धणे आहेत, 4-5 कढीपत्त्याची पानं, कांदा अर्धा घेतला आहे पण अर्ध्यातला अर्धा मी वाटणार आणि अर्धा फोडणीला घेणार आणि अर्धा टोमॅटो. तर हे वाटून घ्यायचं. वाटून वाटून होईपर्यंत त्याला मीठ आणि आगळ लावून घेऊ आणि एका बाजूला ठेवून घेऊ. याला कोकम आगळ आहे, थोडं
बोल.
व्यवस्थित प्रत्येक पीसला लावून घेऊ.
याच्या बाहेर
गॅस चालू करून घ्या. त्यात टोप ठेवा आणि टोपात तेल घाला. जास्त आपल्याला तळायचं नाहीये, फोडणीपुरतं तेल घाला. तेल तापलंय, हा ठेचलेला लसूण घालायचा आहे. लसूण लाल होत आलाय, आता त्यात कांदा टाकायचा आहे फोडणीला. पाव चमचा हळद आहे आणि 1 चमचा मालवणी मसाला.
तर व्यवस्थित मसाला वगैरे घालून आपलं परतून घ्यायचं आहे. आणि आता हे जे आपण वाटण वाटलं होतं ते यात घालून घ्यायचं. घालताना सांभाळून घाला, कारण ते उडतं पटकन. उरलेली जी चटणी याला लागलेली असते त्यात पाणी घालून यात घालून घ्यायचं. आणि याच्यात तुम्हाला जेवढं पातळ हवं त्याप्रमाणे तुम्ही पाणी घालू शकता यात. तर यात चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. आणि आता मॅरिनेट केलेले मासे, मासाचे मी छोटे पीस टाकणार आहे यात. You can see, हळूच सोडून घ्या. मीठ आधी टाकायचं का माहिती आहे का, कारण उगाच ते मासे नंतर हे होऊन जातात, ढवळताना तुटतात, म्हणून आधी मीठ टाकून घ्या. याला आता उकळी फुटते आणि आता मी त्यात 4-5 कोकम टाकते. आता कोकम पण तुमच्यावर डिपेंड आहे, तुम्हाला किती आंबट हवं त्यावर, त्याप्रमाणे तुम्ही त्याचे कमी जास्त करू शकता. आणि आता सतत ढवळायचं नाही, नाहीतर आतले मासे कुस्करणार. साराला मस्त उकळी फुटले, जवळजवळ ते झालेले आहे. आता यात चाटप्रिया कोथिंबीर टाकायची.
चाटप्रिय.
येस, कारण कसं आहे ना, प्रत्येक चाटच्या पदार्थात कोथिंबीर असतेच, म्हणून तिला मी नाव दिलं चाटप्रिया कोथिंबीर. तुम्हाला कसं वाटलं चाटप्रिया कोथिंबीर नाव आवडलं तर नक्की सांगा. आता मासे तळायचे आहेत, त्यासाठी माशांना पहिलं हळद आणि मसाला लावून घ्यायचा आहे. इथे मी एक आलं लसूण पेस्ट, त्यात कोकम आगळ, लाल मसाला आणि गरम मसाला हे सगळं एकत्र मिक्स केलं आणि हे आता सर्व या पीसेसना लावून घ्यायचं. तर हे बाजूला ठेवून गॅस पेटवायचा आहे, त्यावर पॅन ठेवायचं आहे आणि यात तळण्यासाठी तेल घालायचं आहे.
आणि तेल गरम होईपर्यंत रवा जो मी बनवूनच ठेवलेला आहे, यात बारीक रवा आहे, लाल मसाला आणि हळद एकत्र करून ते मिक्स केलं आहे. यात ह्या फिशेसचे तुकडे आपण ते घोळवायचे आणि मग ते तळायचे. व्यवस्थित दाबून दाबून लावून घ्यायचे रवा. तेल चांगलं तापलंय, गॅस कमी केलाय मी आणि ह्या एक एक तुकडे आता तळायसाठी ठेवून द्यायचे. तर हे पलटून पाहू दुसऱ्या बाजूने. मस्त भाजले गेले. तर मंडळी, मालवणी थाली तयार असा सुरमईची. येवा आणि बोकणावून खावा. कशी वाटली ती येऊ सांगा माका.